पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत जॉयस मेयर मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
सत्य हे आहे की सैतानाने कितीही प्रयत्न केला तरी तो आपल्यामध्ये वाईट प्रवृत्ती आणू शकत नाही. तो झटके देऊ शकतो, तो 100 वेगवेगळे मार्ग अवलंबू शकतो, पण मी जर चांगली वृत्ती निवडली तर तो मला वाईट वृत्ती निवडायला भाग पाडू शकत नाही, कधीच नाही. या वर्षात एक गोष्ट फार प्रकर्षाने माझ्या मनात आली, जी तुम्ही आपल्या जीवनातल्या कोणत्याही क्षेत्रात लागू करू शकता. ती सातत्याने माझ्या मनात येतेय. तेव्हा मी आज असा विचार केला की ठीक आहे, या वर्षासाठी हा माझा एक शक्तिशाली विषय असू शकतो. आणि ती गोष्ट ही की जगामध्ये दोन प्रकारचे लोक आहेत. काही लोक हेतुपूर्वक गोष्टी करतात, तर काही लोक अधिक निष्क्रिय असतात आणि ती निष्क्रियता वेगवेगळ्या प्रकारची असते. आणि काही लोक तर पूर्णपणे निष्क्रियच असतात. आणि निष्क्रिय व्यक्तींना वाटतं की चांगल्या गोष्टी त्यांच्यासाठी घडाव्यात, त्यामुळे ते निव्वळ बसून त्या गोष्टी घडण्याची वाट पाहतात. ती गोष्ट घडायला जे करायला हवं ते ते करत नाहीत, ते फक्त इच्छा करतात, अमुक असतं तर, तमुक असतं तर. त्यांना हव्या त्या गोष्टी इतरांकडे पाहून ते त्यांचा हेवा करतात, त्यांचा द्वेष करतात, पण त्यांच्यासारखं काहीच करत नाहीत. आणि निष्क्रिय लोक नेहमीच प्रतीक्षेत असतात काहीतरी वाटण्याच्या. ते एखाद्या भावनेची किंवा योग्य वेळेची प्रतीक्षा करतात किंवा त्यांच्या मित्रांनी काही करण्याची किंवा गोष्टी सोप्या होण्याची. निष्क्रिय लोकांना कधीच सर्वोत्तम गोष्टी प्राप्त होत नाहीत. त्यांना क्वचितच काही मिळतं आणि ते पुष्कळदा दोष देणारेच असतात, कारण त्यांच्या जीवनात त्यांना बरेच तडाखे खावे लागतात. पण काही काही लोक जे हेतुपूर्वक गोष्टी करतात. मला खरोखर अशा प्रकारचे अधिक लोक पाहायचे आहेत. मला आशा आहे की या वर्षाची वचनसेवा निष्फळ होणार नाही, पण मी याची खात्री करायचं ठरवलंय की लोकांना हे कळावं की त्यांनी या पुस्तकाचा चांगला अभ्यास करावा आणि हेतुपूर्वक गोष्टी कराव्या. तुम्हाला त्या हव्यात किंवा त्या कराव्याशा वाटतात किंवा तुमच्या बरोबरचे लोक ते करतात म्हणून तुम्ही त्या करू नका, तर त्या योग्य आहेत म्हणून तुम्ही ते करा. आणि तुम्ही विश्वास ठेवा की जर तुम्ही योग्य वृत्तीने, योग्य मनाने केलं तर शेवटी तुमच्या वाट्याला योग्य परिणामच येतील. हेतुपूर्ण की निष्क्रिय? तर या आठवड्यात मी बोलणार आहे तुमच्याशी आपल्या वृत्तीच्या सामर्थ्याविषयी. एक सांगू का की वृत्ती सगळं सगळं काही बदलते. चांगली वृत्ती तुम्हाला सरासरीपेक्षा चांगलं जीवन देते, तर वाईट वृत्ती तुम्हाला सरासरीपेक्षा हलकं जीवन देते. हलकं जीवन. इफिसकरांस अध्याय 4 वचन 22 ते 24. काही वचनं मला खूपच आवडतात, खूपच. वचन 22 म्हणतं, तुमच्या पूर्वीच्या आचरणासंबंधी जो जुना मनुष्य त्याचा तुम्ही त्याग करावा, तो कपटाच्या वासनांनी युक्त असून त्याचा नाश होत आहे. तो जुना मनुष्य कपटाच्या वासनांनी युक्त असून त्याचा नाश होत आहे. तर तो म्हणतोय की तारणाआधीसारखं वर्तन तुम्ही करू नका. आता बघा, तुमच्यापैकी कितींना ठाऊक आहे की आपलं तारण झालं असलं आणि नवा स्वभाव मिळाला असला तरी आपण जुन्या स्वभावाकडे वळून चार भिंती आड तो हवा तेव्हा धारण करू शकतो. म्हणून तुम्ही त्याला मेलेलाच ठेवायला हवा. तो मेलेला आहे याची तुम्ही आठवण द्यायला हवी. तो म्हणतो की जुना स्वभाव काढून टाका. एका मिनिटासाठी वचन 23 बाजूला ठेवूया. वचन 24 सांगतं, सत्यापासून निर्माण होणारे नीतिमत्व आणि पवित्रता यांनी युक्त असा देवसदृश निर्माण केलेला नवा मनुष्य धारण करा. तर सोपी गोष्ट ही आहे की पूर्वीसारखं वागणं सोडा आणि जसं वागायला हवं तसं वागा. अगदी सोपं आहे. पण मला हे कसं जमेल? वचन 23 याचा दुवा आहे आणि जुन्या जीवनाकडून नव्या नव्या जीवनाला जोडणारा दुवा. तुम्ही सातत्याने, मनात म्हणा सातत्याने. आता हे लक्षात घ्या की निष्क्रिय लोकांमध्ये सातत्य नसतं. तुम्ही आपल्या मनोवृत्तीत सातत्याने नवे व्हावे. विस्तारित छान आहे. ताजी तवानी आत्मिक वृत्ती धारण करावी. इथे असं कोणी आहे का ज्याची एखाद्याविषयी वाईट वृत्ती आहे? बाकीच्या लोकांना मुक्तीची गरज आहे किंवा नीट ऐका, मला नेमकं आठवत नाही, पण मला माहिती आहे आज 7 ते 8 वेळेला मला हेतुपूर्वक माझी मनोवृत्ती सरळ करावी लागली आणि ती सुद्धा अगदी झटपट. बघा, तुमचं तारण होऊन किती वर्ष झाली किंवा तुम्ही रोज किती काळ प्रार्थना करता याची मला पर्वा नाही, पण तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल की हेतुपूर्ण जगायचंय की निष्क्रिय जगायचंय. जर तुम्ही भावनेनुसार जगायचं ठरवलं तर खरं नाही, कारण माझ्या बाबतीत काही गोष्टी घडल्या, त्या मोठ्या नव्हत्या, लहानच होत्या, पण त्यामुळे मी नक्कीच सुखावले नाही. आज मला माझ्या डोळ्यांमध्ये कॉन्टॅक्ट लेन्सेस बसवायला 7 वेळा प्रयत्न करावा लागला. मला नाही आवडलं ते, पण नंतर माझा हेअरस्प्रे बिघडला, तो नीट स्प्रे होत नव्हता आणि एकदा मारला की जोरात बाहेर येत होता आणि माझं डोकं भणणलं, माझा हेअरस्प्रे नीट नव्हता, लेन्स जात नव्हत्या, वृत्ती सटकत चालली होती. चला आता.
जी व्यक्ती चांगली वृत्ती ठेवण्याचा पक्का निर्धार करते तेव्हा त्याच्यासाठी सगळं अनुकूलच घडलेलं असतं असं नसतं कधी. त्याचा अर्थ असाही नाही की चांगली वृत्ती बाळगणं हे सोयीस्कर असतं नेहमीच. पण ती व्यक्ती ते करते कारण त्याला ठाऊक असतं की वचन सत्य आहे, वचनच सत्य आहे आणि देवाच्या इच्छेप्रमाणे आपण गोष्टी केल्या तर देवाने सांगितलेल्या सगळ्या गोष्टी आपल्याला मिळतीलच मिळतील. पण त्यासाठी शॉर्टकट नाही. मी नेहमी म्हणते की तोडग्यासाठी तंत्र नाही. या जगात तुम्हाला तंत्राने सगळं काही मिळतं. तंत्राने अन्न, तंत्राने छायाचित्र, तंत्राने गाडी चालवणं, तंत्राने सगळं काही, तंत्राने क्लीनर्स. पण तुमच्या तोडग्यासाठी काही तंत्र नाही. त्यातून जाणं हाच तो मिळवण्याचा मार्ग आहे. आत्मिक परिपक्वतेचा मायक्रोवेव्ह मिळत नाही, त्यासाठी हळूवार मार्गच आहे. आपल्याला उडायला आवडतं. विमानामुळे माझ्या लक्षात आलं, मला वाटतं हे मनोरंजक आहे. विमानामध्ये एक साधन असतं ज्याला वृत्तीदर्शक असं म्हणतात. मला वाटायचं की ते एक उंचीदर्शक साधन आहे, पण ते वृत्तीदर्शक आहे. वृत्तीदर्शक ते विमानाची क्षितिजावरची स्थिती दाखवतं. क्षितिज सामान्य किंवा सरासरी स्थिती दाखवतं. जेव्हा विमान उड्डाण घेतं तेव्हा त्याची नाकवर वृत्ती असते. जेव्हा ते उतरतं तेव्हा त्याची नाक खाली वृत्ती असतं, नाक खाली. तेव्हा जर आपण क्षितिजाला सामान्य जीवन मानलं आणि आपण नाक वर वृत्ती कायम ठेवली तर आपण जीवनात वर जात राहतो आणि ते सरासरीपेक्षा उंच असतं. पण आपली नाक खाली वृत्ती असली तर आपलं जीवन सरासरीपेक्षा खालचं असतं, सामान्यापेक्षा खालचं, आपलं असू शकतं किंवा असू शकलं असतं त्यापेक्षा खालचं. मी एक सत्य सांगू का? आपण चांगली वृत्ती धारण करण्याविषयी कितीही संदेश ऐकले तरी आपण समजूच शकत नाही वृत्तीचं सामर्थ्य काय आहे. ती चांगली असेल तर काय होतं, ती वाईट असेल तर काय होऊ शकतं. मी योसेफाचा खूप विचार करते, कारण खरोखर तो कठीण परिस्थितीतून गेला तरी त्याची वृत्ती खरंच खूप महान होती असं दिसतं आपल्याला. त्याला केवळ एक स्वप्न पडलं म्हणून याची सुरुवात होते. त्याचे भाऊ त्याला खड्ड्यात खड्ड्यात टाकतात आणि मग गुलाम म्हणून विकतात आणि मग पुष्कळ वर्षांनी, म्हणजे जवळजवळ 13 वर्ष त्यांनी तुरुंगात घालवली, ती सुद्धा अशा गोष्टीसाठी जी त्यांनी केलीच नव्हती. आणि तो अशा वेगवेगळ्या कठीण प्रसंगातून गेला. एकाच नव्हे तर वेगवेगळ्या वाईट प्रसंगांना त्याला तोंड द्यावं लागलं. मला सांगा, तुमच्यावर अन्याय करणाऱ्या वेगवेगळ्या वाईट प्रसंगांना तुम्हाला तोंड द्यावं लागलंय का कधी?
आमेन. पण त्याचा शेवट मात्र महालात झाला. बऱ्याचदा मला वाटतं की उत्पत्तीमध्ये सांगायला हवं होतं की ते प्रसंग त्याच्यासाठी किती कठीण होते. तिथे तसं काही सांगितलेलं नाही. जणू काही असं वाटतं की तो स्वाभाविकरित्याच आनंदी व्यक्तिमत्व असलेला माणूस होता आणि असा अद्भुत माणूस ज्याच्यासाठी सगळं काही अगदी सोपं सोपं होतं. बघा, चांगली वृत्ती राखणं त्याच्यासाठी सोपं होतं. पण स्तोत्रसंहिता 105 मध्ये एक वचन आहे ज्यातून आपल्याला कळतं की दिसून येतं त्यापेक्षाही त्याची परिस्थिती खरंच कठीण होती. आणि हे स्तोत्रसंहिता 105 17-18 मध्ये आहे. स्तोत्रसंहिता 17-18, त्यांच्यापुढे त्याने एक मनुष्य पाठवला. योसेफ दास म्हणून विकला गेला, दास म्हणून. त्यांनी त्याला बेड्या घालून त्याच्या पायांना इजा केली, त्याच्या गळ्यात लोखंडी कडे अडकवले, लोखंडी कडे. आता काही जणांना याचं गांभीर्य कळणार नाही अजिबात, पण तुम्ही त्यातून गेला असतात तर ते कळलं असतं. कारण या वचनातून हे स्पष्ट होतं की त्यांनी त्याला इतकं पिडलं की आपण त्याचं वर्णन करू शकणार नाही. आणि बघा, तो कशातून गेला ठाऊक आहे? तो तुरुंगवासातून गेला. लोकांनी त्याच्याशी लबाडी केली, त्याच्या सख्ख्या भावांनी त्याला दगा दिला, त्याच्या बापाला काय वाटेल याची त्यांनी काही पर्वा केली नाही. अशा प्रकारे त्याचा जीव वेगवेगळ्या गोष्टीतून गेला, पण त्याच्या मानेभोवती आणि मनगटाभोवती असलेल्या लोखंडांनी त्याचं नियंत्रण करण्याऐवजी त्याचा जीव असा कणखर झाला की त्याने देवाची इच्छा पूर्ण केली. पण एक सांगू का, तुम्ही जीवनाच्या चढ उतारातून जात असताना जेव्हा चांगली वृत्ती ठेवता तेव्हा हेतुपूर्वक ते करायला हवं. तुम्ही निष्क्रिय करून ते करू शकत नाही. ते हेतुपूर्वक करावं. आपण ते देवाच्या गौरवासाठी करतो, प्रतिफळासाठी नाही, देवाच्या गौरवासाठी. बघा, लोक मला नेहमी विचारतात की यावर्षी तुमची आशा काय आहे आणि यावर्षी तुमच्या शिक्षणाचा मुख्य विषय काय असणार आहे ते सांगा. मी म्हणते तो नेहमीचाच असणार आहे, स्वतःची वाढ होऊ द्या. कारण मला विश्वास आहे की देवाला मंडळींविषयी हेच वाटतं. त्याची इच्छा आहे की आपण जगामध्ये जाऊन त्याचं प्रतिनिधित्व करणारं जीवन जगावं. आपण इथे काय करतो या गोष्टीपेक्षा महत्वाचं आहे आपण जगामध्ये जाऊन काय करतो ते. बघा, जेव्हा लाईट लागलेले असतात, संगीत चालू असतं, उत्तम उत्तम वक्ते असतात, तेव्हा सगळ्या गोष्टी अगदी सोप्या वाटतात. सुखी, आनंदी, मजेत असणं अगदी छान वाटतं. पण सत्य हे आहे की तुम्ही घरी जाणार आहात. क्षमा करा, पण तुम्हाला घरी जावंच लागणार आहे आणि तिथे हे सगळं लागू करावं लागणार आहे आणि तिथेच या शिक्षणाला अर्थ आहे आणि तिथे तुम्हाला हे आचरणात आणावं लागणार आहे. कुणी आमेन म्हणणार आहे का?
विमानाची वृत्ती किंवा विमानाची उंची ही केवळ पायलटच्या निर्णयानुसार बदलता येते, केवळ पायलटच्या एका सोप्या निर्णयाद्वारे. जर तुमच्याकडे नाक वर वृत्ती असेल तर तुम्ही ती कायम ठेवाल, पण जर तुमची नाक खाली वृत्ती असेल तर मी तुम्हाला उत्तेजन देतेय की तुम्ही आजच निर्णय घ्या की तुम्ही नाक खाली वृत्तीने पुढील जीवन जगणार नाही. तुम्हाला आज एक निर्णय घ्यावाच लागेल तुमच्या वृत्तीत बदल करण्याचा. ही जागा सोडण्यापूर्वी तुम्हाला हा निर्णय जाणीवपूर्वक घ्यावा लागेल की जे घडणार आहे ते घडणारच आहे, मी मात्र विजयी जीवन जगायला शिकणार आहे. बघा, हे सत्य आहे की देवाने आपल्याला निवडीचं स्वातंत्र्य दिलंय. हेही सत्य आहे की सैतानाने कितीही प्रयत्न केला तरी तो मला वाईट वृत्ती देऊ शकत नाही. तो प्रयत्न करू शकतो, तो माझ्याकडे 100 वेगवेगळ्या प्रकारे येऊ शकतो, पण जर मी चांगल्या वृत्तीची निवड केली तर तो मला वाईट वृत्ती देऊच शकत नाही आणि तुम्हालाही देऊ शकत नाही तो. आमेन. आता साहजिकच लोक असा विचार करत असतील, तुम्हाला बोलायला ते सोपं आहे, पण माझी स्थिती तुम्हाला ठाऊक नाहीये. तुम्ही या क्षणी कुठल्या परिस्थितीतून जाताय मला ठाऊक नाही, पण आज असे कितीतरी लोक आहेत जे इतक्या भयंकर स्थितीतून जात आहेत की तुम्ही जे इथे आहात म्हणू शकता माझ्या जीवनात सगळं छान चाललंय बाबा. खरंच माझ्या भूतकाळात मी सुद्धा दाहक अनुभवातून गेले आणि त्यामुळे मला सुद्धा योसेफासारखंच वाटतं. मी इतकी दुखावले गेले की माझा जीव लोखंडातून गेला आणि मी देवाची बलवान दासी बनले, खरंच बनले. या यातनांची सुरुवात माझ्या वडिलांकडून झालेल्या लैंगिक शोषणाने झाली. पण आता जेव्हा मी मागे वळून पाहते तेव्हा लक्षात येतं जे माझे शत्रू होते ते माझे सगळ्यात चांगले मित्र झाले, कारण ज्या गोष्टीतून देवाने मला नेलं त्यामुळे आज मी जी आहे ती मी बनले आणि मी आता अधिक लोकांना मदत करू शकते आहे. तेव्हा समस्यांमुळे आपण कडवट होण्याऐवजी त्यांनाच आपल्याला कडू करू द्या. ती गंमत आहे किंवा त्या आनंदाच्या आहेत असं नाही. मला वाटतं योसेफ खरोखरच फार कठीण परिस्थितीतून गेला. आणि बघा, दानियल जेव्हा सिंहाच्या गुहेत होता तेव्हा असं अजिबात वाटत नाही की तो घाबरलेला होता. उलट असं वाटतं त्याने ती गुहा धोंडा ओढून बंद केली असावी आणि तो गाढ झोपला असावा. पण मला असं वाटतं की दानियल या गोष्टीने हादरला असावा आणि या सिंहाच्या गुहेमध्ये असताना थोडा बेचैनही झाला असेल. देवाला आवडणारे लोक होण्यासाठी तुम्हाला हेतुपूर्ण बनावं लागेल. जेव्हा मी तुमच्याशी बोलताना हेतुपूर्ण व्यक्ती आणि निष्क्रिय व्यक्ती यातला फरक सांगते तेव्हा तो किती जणांना कळतोय सांगा? बऱ्याचदा आपल्याला हेतुपूर्ण असल्यासारखं जाणवत नाही. या वर्षात मी बऱ्याचदा एक संदेश दिला आणि तो पुढेही मी टीव्हीवरनं देणार आहे, ज्याचं शीर्षक आहे तुम्ही दृढ निश्चयाने पुढे जायला तयार आहात का? जेव्हा तुम्ही दृढनिश्चय करता तेव्हा तुमच्याकडे ही निवडच नसते की तुम्हाला निश्चयापासून मागे हटायचंय.
पण म्हणून फक्त रिकामं बसून चांगलं करावंसं वाटण्याची वाट बघत बसू नका. विक्टर फ्रँकल जर्मनीतल्या एकाग्रचित्त करण्याच्या सभेत म्हणाले, मानवी स्वातंत्र्याची जी अखेरची गोष्ट कोणी हिरावून घेऊ शकत नाही ती आहे एखाद्या परिस्थितीत एखादी वृत्ती निवडण्याचं एखाद्याचं स्वातंत्र्य. तर एक माणूस त्या एकाग्रचित्त सभेला गेला, त्याच्याशी फारच वाईट वर्तणूक करण्यात आली होती आणि तो म्हणाला की हिटलर माझ्यापासून एक गोष्ट काढून घेऊ शकत नाही, ती म्हणजे माझी चांगली वृत्ती राखण्याचं स्वातंत्र्य. हे अद्भुत आहे नाही का? हे फारच अद्भुत आहे. आतील वैचारिक जीवन बाहेर प्रगट होणं म्हणजे वृत्ती. वृत्तीविषयी एक मनोरंजक गोष्ट अशी आहे की तुम्ही तुमची वृत्ती कधीच लपवू शकत नाही. एक सांगू, ती तुमच्या मुखावर दिसते अहो, ती तुमच्या हालचालीतून दिसते. तर वृत्ती अशी असते की जर कोणी तुम्हाला काही केलं किंवा तुमच्याशी वाईट पद्धतीने बोललं आणि तुम्ही तोंड उघडलं नाही तर आपण असे करतो. जर मला न आवडणारी एखादी गोष्ट डेवने केली ना तर मी किंवा हे असं तुम्ही करता तेव्हा काय होतं? तर तुमची वृत्ती ही नेहमीच तुमच्या चेहऱ्यावरून, तुमच्या हावभावावरून, तुमच्या हालचालीतून दिसते. आपण योग्य शब्द बोललो तरी आपला सूर चुकीचा असू शकतो. मी एक अधीन पत्नी बनावं म्हणून प्रभू जेव्हा माझ्या जीवनात कार्य करत होता तेव्हा बापरे, ते किती कठीण होतं तेव्हा माझ्यासाठी. मग असा टप्पा आला की डेव्हने मला काही करायला सांगितलं आणि ते मला करायचं नसेल तर म्हणायचे होय हनी. आता त्या होय हनीचा खरा अर्थ असा होता, मला मुळात असं म्हणायचं होतं मी ते करीन पण मला ते आवडत नाहीये. उत्पत्ती अध्याय 4 वचन 5 ते 7 मध्ये आपण काईन आणि हाबेल यांचा वृत्तांत पाहतो. मी इथे तुम्हाला ते दाखवणार आहे जे खरोखर पाहण्यासारखं आहे. पण बघा, पण काईन आणि त्याचे अर्पण यांचा देवाने आदर केला नाही म्हणून काईन फारच संतापला आणि त्याचे तोंड उतरले व तो उदास झाला, उदास झाला. बघा, त्याच्या मनात काहीतरी चाललं होतं जे त्याच्या मुखावर दिसून आलं. पाहिलं, ते त्याच्या मनात होतं पण ते मुखावर दिसून आलं. तो क्रोधाने पेटला होता, त्यामुळे तो दुःखी आणि उदास होता. आणि आज आज जगामध्ये असे कितीतरी लोक उदास आहेत, पण जर ते प्रामाणिक असतील तर ते सांगू शकतील की ते रागावलेले आहेत, ते कडवट आहेत, सूड भावनेने पेटलेले आहेत, किंवा कित्येकदा शारीरिक गोष्टींनी निराशा येते, भावनिक तणावांमुळेही निराशा येते आणि बऱ्याच वेळेला औषधांचीच गरज असते असं मुळीच नाही, गरज असते ती त्याच्याशी निभावून नेण्याची. प्रत्येक वेळी नव्हे, तर बऱ्याच वेळेला. तर काईन फारच संतापला आणि त्याचे तोंड उतरले व तो उदास झाला. तेव्हा परमेश्वर काईनाला म्हणाला, तू का संतापलास आणि तुझे तोंड का उतरले आहे? तुझे तोंड का उतरले आहे? आता वचन 7 पहा. तू बरे केले तर तुझे मुख प्रसन्न होणार नाही काय? पण तू बरे केले नाहीस तर दाराशी पाप टपूनच आहे, त्याचा रोख तुझ्यावर आहे, म्हणून तू त्यास दाबात ठेव. तेव्हा मोहावर किंवा पापावर मात करणं हे कुणाचं काम आहे? आपलंच आहे, पण देवाच्या मदतीशिवाय नव्हे. आणि सत्य हे आहे की योग्य गोष्ट करण्यासाठी देव आपल्याला सज्ज करतो. मनात म्हणा, मी योग्य गोष्ट करू शकतो. बरेच जण जसं बोलायला हवं तसं नाही बोललेत. बघा, सत्य अगदी मानवी आहे. आपण त्याचा सामना करायला तयार नाही आहोत आणि आपल्याला वाटतं त्याचा काहीही उपयोग नाही. आपल्याला गंमत वाटतेय का? दोघा जणांना गंमत वाटतीये? ठीक आहे, मलाही गंमत आवडते. बघा, माझ्या नातीला माझ्या मुलीने काहीतरी काम सांगितलं. तिचे डॅडी, माझे जावई, त्यांनी तिला सकाळी काहीतरी काम सांगितलं आणि खरं तर तिच्या बऱ्याच गोष्टी माझ्यासारख्याच आहे. फरक एवढाच आहे की मी 70 वर्षांच्या शुद्धीकरणातून गेले, ती फक्त 12 वर्षांचीच आहे. पूर्णपणे एकसंध वधस्तंभावर न गेलेली जॉयस मायर. आणि ती दिसतेही अगदी माझ्यासारखीच. तिचं नाव आहे एमिली. तिच्या डॅडींनी तिला बिछाना करायला सांगितला तरीही नाही म्हणाली. मग वाद झाला, ती फुगून बसली, ती क्षमा कधीच मागत नाही. माझ्या मुलीने सांगितलं ती दिवसभर उदास उदास होती आणि ती अजिबातच मूडमध्ये नव्हती आणि अख्खा दिवस ती दुःखी होती. शेवटी संध्याकाळी 5 वाजता ती तिच्या डॅडींकडे गेली, तिने दिलगिरी व्यक्त केली आणि त्यांची क्षमा मागितली. लॉरा म्हणाली, माझ्या लक्षात आलं. त्यानंतर लगेच तिचा मूड बदलला आणि ती पुन्हा आनंदी झाली. आता यातून काय धडा मिळतो? तिच्या जीवनात न सुटलेला तिढा होता आणि म्हणून ती उदास होती. चला आता, जर तुम्ही आज दुःखी असाल तर भूतकाळात तुम्ही न सोडवलेल्या तिढ्यांवर नजर टाका.
आणि ते सोडवा तुम्ही. हं? बघा, एके रात्री मी झोपू शकले नाही, झोपू शकले नाही, पहाटेचे 5 वाजले तरी झोप नव्हती, असं कधीच होत नाही. शेवटी मी उठले आणि मी प्रभूला विचारलं की प्रभू, माझं काय चुकलंय? हेच मी रात्री 10 वाजता विचारलं असतं. आणि लगेचच देवाने मला दाखवलं की मी आदल्याच दिवशी एकाला कशी वाईट वागणूक दिली होती आणि मला पश्चातापाची आणि क्षमा मागण्याची खरं तर गरज होती. मी देवाची क्षमा मागितली. मी म्हटलं की सकाळी लवकरात लवकर मी त्यांचीही क्षमा मागेन आणि मग मी लगेच झोपायला गेले. एक सांगू, देव आपल्यावर एवढी प्रीती करतो की तो आपण निर्माण केलेल्या गुंत्यात आपल्याला एकटं सोडतो आणि तोपर्यंत ठोसे लावतो जोपर्यंत आपण त्याच्या मार्गाने चालत नाही. देवाने आपल्यासाठी उच्च प्रतीचं जीवन ठेवलंय आणि त्या जीवनाचा आनंद लुटण्यासाठी आपण उच्च कोटीची वृत्ती धारण करायला हवी. मला वाटतं की या वर्षात तुम्ही सगळ्यांनी उच्च कोटीचं जीवन जगावं. आपण मस्तक आहोत, शेपूट नव्हे. आपण वर आहोत, खाली नव्हे. आपण उसने देतो, उसने घेत नाही. आपली वृत्ती कधी हलकी नसावी. आपली वृत्ती उच्च कोटीची असावी. आणि प्रत्येक दिवशी आपण निवड करू शकतो चांगल्या वृत्तीची किंवा मग स्वतःबद्दल सतत वाईट वाटून घ्यायची. आपल्यापैकी प्रत्येक जण. हे तुमच्याही हातात आहे, हे माझ्याही हातात आहे. बघा, सगळ्या परिस्थितीत चांगली वृत्ती राखण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे आधीच या गोष्टीची जाणीव ठेवणं की जीवनात सगळ्याच गोष्टी आपल्या मनाप्रमाणे घडत नाहीत. आपण हा निर्णय घ्यायला हवा की भले परिस्थिती कशी असो, ख्रिस्तामध्ये आनंदी आणि समाधानी राहणं आणि चांगली वृत्ती ठेवणं आपल्याच हातात आहे. बघा, प्रभू येशूने तेच केलं आणि तो आपल्यालाही तेच करायला उत्तेजन देतो. प्रेषित पौलाने लोकांच्या सगळ्या समस्या दूर व्हाव्यात अशी प्रार्थना केली नाही. त्याने प्रार्थना केली ते कोणत्याही परिस्थितीत असले तरी त्यांनी नेहमी चांगली मनोवृत्ती राखावी. आपण कसा विचार करतो त्यावर हे अवलंबून असतं. जर मी सकाळी उठून पक्कं ठरवलं मी माझ्या इच्छेने जगणार तर ते तसंच होईल, किंवा आर या पार करणार तर कदाचित मग फारच वाईट होईल. पण मी सकाळीच उठून काही वेळ प्रार्थनेत घालवला आणि प्रभूला म्हटलं, देवा, अमुक अमुक गोष्टी आज व्हाव्यात असं मला वाटतं, त्यासाठी मी प्रार्थना करते, पण मला ठाऊक आहे जे मी करणं गरजेचं आहे ते मी तुझ्याद्वारेच करू शकते, म्हणून तू त्यात मला मदत कर, कारण मला आज तुझं गौरव करायचं आहे. आणि म्हणून ही साधनं मिळवा, ऐका, बघा, शिका आणि आपण सगळे एकमताने या जगामध्ये जाऊन ख्रिस्ताला साजेल असं त्याचं प्रतिनिधित्व करूया. म्हणूनच म्हणते, देव तुम्हाला आशीर्वाद देवो.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.